आज आपल्याला नवीन एक भाषिक खेळ शिकायचा आहे. नवीन एक भाषिक खेळ शिकलो होतो. कोणता होता रे खेळ तो?
खाण्याचे पदार्थ.
हा, तुम्हाला दिलेल्या शब्दामधून खाद्य खाद्यपदार्थ शोधायचे होते. तसं आज एक मी नवीन खेळ आणला तुमच्यासाठी आणि त्या खेळाचं नाव आहे टोपी बदला. काय नाव आहे रे?
टोपी बदला.
टोपी बदला. तर कसा आहे हा मग खेळ? तर बघा, या खेळामध्ये तुम्हाला मी एक शब्द देणार आहे. हम्म त्या शब्दातलं तुम्हाला पहिलं अक्षर बदलायचे. फक्त दिलेल्या शब्दातलं पहिलं अक्षर बदलायचे आणि पहिलं अक्षर बदलून जो नवीन शब्द तयार झालाय त्याचा अर्थ इथं पुढे कंसात दिलेला आहे. हा कंसात जे शब्द दिलेले आहेत, मी लिहिलेले आहेत की नाही, ते पहिल्या दिलेल्या शब्दातला पहिला अक्षर बदलायचे आपल्याला. किती अक्षर बदलायचं आहे? पहिला अक्षर बदलायचे. आणि पहिला अक्षर बदलून जो नवीन शब्द तयार झालाय त्याचा अर्थ पुढे कंसात दिलेला आहे. तर तुम्हाला मी एक समजून सांगते, बाकीचे तुम्ही सांगायचे प्रयत्न करायचा, नाही आलं तर मग मी सांगणारच आहे. हम्म चला तर मग बघा, आपल्या खेळाचं नाव आहे टोपी बदला. काय नाव आहे?
टोपी बदला.
पहिले अक्षर बदलून नवीन शब्द तयार करणे. कोण जास्तीत जास्त शब्द सांगते ते आपण बघू. हम्म चला तर मग बघू. बघा, पहिला शब्द या ठिकाणी मी लिहिलाय कडक. कोणता लिहिलाय हा शब्द? कडक. सगळ्यांना वाचता येतो? हा, आणि त्या कंसामध्ये काय लिहिले रे? ह्या कंसामध्ये हा कडक, हा रस्ता शब्द लिहिलाय. मग आपल्याला काय, आपला खेळ कसा आहे? दिलेल्या शब्दाचा पहिला अक्षर बदलायचे, हा, आणि त्या बदललेल्या जे अक्षर आहे त्याचा नवीन जो शब्द तयार झालाय त्याचा अर्थ पुढे कंसात दिलेला आहे. प्रीतीने हातवर केला तर समजले का तुला? सांग बर.
कडक रस्ता.
नाही नाही, बघा मी तुम्हाला सांगते, बस खाली. आता आपल्याला पहिला अक्षर बदलायचे ह्या शब्दातलं. समजा कडक शब्द आहे मयूर, कोणता शब्द आहे? कडक.
कडक.
आता कडक शब्दात मला फक्त पहिला अक्षर बदलायचं, बाकीचं बदलायचं नाही. आणि बदललेल्या अक्षराचा अर्थ हा होतो रस्ता. सांगा बर, क च्या जागेवर कोणता अक्षर येईल म्हणजे त्याचा अर्थ रस्ता होईल?
ड
नाही, विचार करा, आधी विचार करा, नंतर सांगा.
क ड र
क च्या जागेवर फक्त क बदलायचे आपल्याला, बाकीचं ड का हा शब्द तसाच ठेवायचा आहे पुढचा क बदलायचा आहे. त्याचा अर्थ काय होतो बदललेल्या शब्दाचा? रस्ता अर्थ होतो त्याचा.
र
रस्त्याला दुसरं काय म्हणायचं? आठवा.
र रोड रोड.
मी एक सांगू का तुम्हाला? रोड इंग्रजी शब्द आहे, आपल्याला रोड कुठं करायचा आहे? रोड नाहीच नाही, इथं डक आहे पुढं, फक्त क बदलायचं. तर मी सांगते तुम्हाला, कडक शब्द आहे, त्या कडक मधला फक्त मला क बदलायचा आहे. मल्हारी काय बदलायचं रे? क. तर क बदलल्यानंतर बघा या ठिकाणी मी सडक लिहिते. काय लिहिते? क च्या ऐवजी सडक. बघा सडक म्हणजे काय रे? रस्ता. सडक म्हणजे काय? सोपं आहे की नाही? हा, तर पुढचं तुम्ही सांगायचं नाही आलं तर मी सांगणारच आहे. बघा कडक, बघा फक्त पहिलं अक्षर बदललं, नवीन शब्द तयार झाला सडक. त्या सडकचा अर्थ आहे रस्ता. आहे की नाही मजेशीर? हा बघा यानं काय होतं, आपल्याला नवनवीन शब्द कळतात, शब्द संपत्ती वाढते आपली. बघा भडका शब्द आहे, कोणता आहे हा? भडका. बघा आता भडका मधला मला फक्त कोणता अक्षर बदलायचं आहे? पहिले ब फक्त बदलायचं आहे मला, पुढचा डका तसाच ठेवायचा आहे. आणि त्या बदललेल्या शब्दाचा अर्थ आहे कुजलेला, सडून गेलेला, नासलेला, खराब झालेला. हम्म मग भडकाचा फक्त पहिला अक्षर बदला, फक्त एका.
सडलेला. सडका सडका.
हा गुड, आनंदासाठी टाळ्या वाजवा. हा भडकाच्या ऐवजी काय बदलायचं आपल्याला? फक्त भ बदलायचंय. त्याचं काय झाला नवीन शब्द मग? सडका. सडका, सडका म्हणजे काय? कुजलेला, खराब झालेला. समजलं? सडका म्हणजे कुजलेला, खराब झालेला. हम्म समजलं का मग? आता आहे बघा पुढं बुरुड शब्द आहे. कोणता शब्द आहे? बुरुड. आणि त्या बुरुड शब्दातलं पहिलं अक्षर फक्त आपल्याला बदलायचंय.
सुरुड
आणि हा ऐका ना पुढं. आणि त्याचा त्याचा अर्थ काय होतो बदललेल्या शब्दाचा? एक पक्षी येतो.
सुरुड सुरुड
नाही नाही विचार करायचा, एकदम उत्तर सांगायचं नाही.
सुरुड.
एक पक्षी आहे, तिथे जर तुम्ही नवीन नवीन अक्षर ठेवलं तर एक तो शब्द होतो, एक पक्षाचं नाव आहे ते. आठवा, माहिती आहे तुम्हाला ते?
कबूतर कबूतर.
काही पण नाही सांगायचं. इथं बू कबूतर कुठं नाही, रोड आहे. हा
परोट परोट.
पक्षी पक्षी.
मोर.
अरे तुम्हाला समजलं नाही का?
गरुड.
इथं मोर आहे का शब्द? मोर आहे का कुठं? मग फक्त शेवटी रोड येणार.
मी सांगू बगळा.
ब ग ळा, रा कुठे? गळा नाहीच नाही तर. बू, फक्त बूच्या ऐवजी आपल्याला नवीन अक्षर ठेवायचंय. तो पक्ष्यांचा राजा आहे, सांगा.
गरुड.
हा बघा बूच्या ऐवजी मी फक्त काय लिहिलं रे? ग रु ड. बघा आणि तो एक पक्षी आहे, गरुड पक्षी आहे की नाही? गरुड कोण आहे? पक्ष्यांचा राजा. फक्त आपण काय केलं, पहिला अक्षर बदलले, बू फक्त बदलले, बाकीचं रूढ तसंच ठेवलं. प्रीती, कुणी काही पण सांगायचं नाही, मोर बगळा काही.
मॅडमने मला सांगितले ना.
हा हा आता परत बघा, पुढचा शब्द आहे खजूर. काय शब्द रे? खजूर. मग खजूर मधलं मला काय मला बदलायचंय? फक्त ख बदलायचंय आणि त्याचा त्यात बदललेल्या शब्दाचा अर्थ आहे कामगार. कामगार म्हणजे काय? काम करणारे. हम्म शेतात काम करणारे, कारखान्यावर काम करणारे. हा, जूर येते शेवटी, काही पण नाही सांगायचं. ख फक्त बदलायचं आपल्याला. मी सांगते तुम्हाला मजूर. ख बदलल्यानंतर खच्या ऐवजी फक्त म बदलायचे. तुम्हाला लक्षात आलं नाही का नंदिनी? काही पण नाही सांगायचं, फक्त पहिलं अक्षर बदलायचे. समोरचं समोरच्या मध्ये काहीच बदल करायचा नाही आणि एकच अक्षर बदलायचे. खजूरच्या ऐवजी मी कोणता अक्षर बदललाय? ख ऐवजी म लिहिलाय. म म म्हणजे म मजूर. मजूर म्हणजे काय? कामगार. बघा, शेतामध्ये काम काम करणाऱ्यांना, शेतामध्ये आता सोयाबीन काढायला तयार चालू आहे की नाही, मग ते सोयाबीन काढणाऱ्यांना काय म्हणायचं? मजूर म्हणायचं. पुन्हा बांधकामावर, हा बांधकाम, ते बांधकामाचे जे मिस्त्री असतात त्याला मजूर म्हणायचं. कारखान्यावर जे काम करतात त्यांना मजूर म्हणायचं. हम्म समजलं? काम करणाऱ्यांना मजूर म्हणायचं. आता नंतरचा शब्द आहे बघा वरण. वरण मधला मला फक्त व बदलायचं आणि त्याचा अर्थ होतो मृत्यू. मृत्यू म्हणजे हा, मग सांगा, मृत्यू म्हणजे फक्त व बदलायचंय. सांगा, हे पण माहिती आहे तुम्हाला? नाही नाही, आता खरा आहे का ख आहे का कसं सांगायचं? तीन अक्षरी शब्द आहे ना. वरण, मरण, व बदलला मरण झाला शब्द. कोणता झाला?
मग मी पाहिजे होते पण मी सांगितला नाही.
मरण. बघा, वरण, वरण मधला फक्त व बदलला, त्याचा अर्थ झाला मरण. मरण म्हणजे मृत्यू. समजला? नंतर आहे बघा सु. सु अक्षर आपल्याला बदलायचे सुरण. आणि सुरण त्याच्या सुरण इथला इथला अक्षर बदलल्यानंतर जो नवीन शब्द तयार होतो त्याचा अर्थ होतो गवताचे रान. गवताचे रान. मग सांगा तीन अक्षर कोणता शब्द असेल? सु फक्त बदलायचं, बाकीचं तसंच ठेवायचंय पुढचं, बाकीचं तसंच ठेवायचं आहे पुढचं. करण नाही, हा थोडं चुकलं तुझं. कुरण. बघा, सूच्या ऐवजी काय ठेवायचा? कुरण. कुरण म्हणजे गवताचं रान. आपण कवितेत पाहिलं होते की नाही कुरण? कुरण म्हणजे गवताचं रान. हा, आता पुढे आहे चंदन. चंदन मधला पहिला अक्षर कोणता रे? चंद. आणि त्याचा अर्थ काय होतो? नमस्कार. जर आपण इथला अक्षर बदललं तर त्या नवीन तयार झालेल्या शब्दाचा अर्थ होतो नमस्कार. मग सांगा बरं, इथं कोणता अक्षर येईल पहिलं? हम्म? हा? नाही, वंदन. कोणतं येईल रे? वंदन. वंद वंदन म्हणजे नमस्कार. वंदन म्हणजे काय? नमस्कार. हा, आता नंतर आहे जाणीव. जाणीव मधलं पहिलं अक्षर कोणतं आहे? जा. आणि त्याचा अर्थ होतो कमतरता. इथलं इथलं अक्षर बदलल्यानंतर जो नवीन शब्द तयार होतो त्याचा अर्थ काय? कमतरता, म्हणजे कमी असणे, कमी भासणे. मग सांगा इथं कोणता नवीन शब्द तयार होतो? उणीव. कोणता तयार होतो? उणीव. उणीव म्हणजे काय? कमतरता, कमी असणे, कमी भासणे, त्याला म्हणायचं उणीव. नंबरचा शब्द या ठिकाणी मी लिहिलाय दस्ता. थांबा थांबा, दस्ता काय लिहिलाय रे? दस्ता. दस्ता मधलं फक्त आपल्याला पहिलं अक्षर बदलायचं आणि बदललेल्या शब्दाचा अर्थ काय होतो? वाट.
रस्ता रस्ता
मग द ऐवजी काय लिहायचं रे? र लिहायचं. बघा, नवीन शब्द तयार झाला आणि त्या रस्ता शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? वाट. हा, आता हात वर करायचा फक्त, सगळ्यांनी सांगायचं नाही. बघा, दहा नंबरचा शब्द आहे पुस्तक. पुस्तक मधला फक्त आपल्याला कोणता अक्षर बदलायचं आहे? पू बदलायचा आहे. आणि त्या बदललेल्या, हा छान, थांबा, आधी सांगू नका.
मस्तक मस्तक
बदललेल्या शब्दाचा अर्थ काय होतो? डोके. काय होतो? डोके. मग पू ऐवजी काय लिहावं लागेल? हा, वस्तू कोण म्हणलं रे? समृद्धी. मस्तक. मस्तक मस्तक म्हणजे डोके. धांजर शब्दातलं पहिलं अक्षर बदला. हा, झा बदला आणि त्यात तयार झालेला शब्द म्हणजे कोण? एक प्राणी आहे. सांगा मग झाच्या ऐवजी मांजर. हा, आता नंतर आहे बारावा शब्द पवन. कोणता शब्द रे? पवन. हा प बदलायचा आहे फक्त आपल्याला, पुढचा वन बदलायचा नाही. आणि त्याचा अर्थ होतो बदललेल्या शब्दाचा घर शब्द होतो. त्याचा अर्थ समानार्थी शब्द कोणता आहे? घर. मग आठवा वर पवन शब्दामधला फक्त प बदलायचा आहे आपल्याला. आठवा समा याच्यासाठी समानार्थी शब्द भरपूर पाठ पाहिजे. सांगू का? भवन. भवन म्हणजे घर.
सदन, भवन हे घराचे समानार्थी शब्द आहेत. आता पुढचा शब्द कोणता आहे रे? वहन. वहन शब्दामधला आपल्याला काय बदलायचं दीपाली? व फक्त बदलायचे. हम्म आणि त्याच्या बदललेल्या शब्दाचा अर्थ काय होतो? जाळणे. हा, सांगा बरं मग. फक्त व बदलायचे आपल्याला आणि त्याचा अर्थ होतो जाळणे.
सहन.
नाही नाही, बदललेल्या शब्दाचा अर्थ जाळणे होतो.
सहन.
नाही,
वहन.
आधी विचार करायचा. हा, तुम्ही सांगा. समानार्थी शब्द पाठ पाहिजे भरपूर. दहन, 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 दहन म्हणजे जाळणे. दहन म्हणजे जाळणे. हा, पुढचा आहे सगळा. हा बघा, नवीन शब्द काय तयार होतो? बगळा. एक पक्षी आहे. हम्म बगळा. फक्त पहिला अक्षर बदलायचे, दुसरं बदलायचं नाही, तिसरं बदलायचं नाही, काय नाही. नवीन शब्द काय झाला तयार? बगळा. समजलं का? बघा, आपल्या खेळाचं नाव होतं टोपी बदला. काय नाव होतं? पहिला अक्षर बदलून नवीन शब्द तयार करायचा होता आणि त्याचा अर्थ तुम्हाला कंसात दिलेला होता.